अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच दिवसाच्या अशा कमेंट्स होत्या की ताई, उद्योगधंद्यात बरकत यावी, तुमचा कुठलाही व्यवसाय असतो, मग तुम्ही घरात कमवत आहात किंवा तुमची दुकान असो, तुमचं मेडिकल असो, तुमचं बुटीक असो किंवा नवरा बायकोने मिळून एखादा गाडा घेतला आहे, तो जर तुम्हाला चांगला चालावा किंवा अगदी तुमचा एखादा गाडा आहे तो सुद्धा चांगला चालावा, थोडक्यात काय की आवक जी आहे, ग्राहकांची आवक आहे ती वाढवावी म्हणून काय सेवा करावी त्याबद्दलचीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी आजचा जो व्हिडिओ आहे तर गिऱ्हाईकांची आवक वाढावी. बघा, तुमचा जो काही उद्योगधंदा आहे प्रत्येक जण प्रामाणिकपणे कष्ट करत असतो आणि जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याच्यासोबत भगवंताची साथ असणं महत्त्वाचं आहे. तुमचा कुठला पण उद्योगधंदा जर प्रामाणिकपणा असेल त्याच्यात आणि त्याच्यात बरकत यावी असं वाटत असेल, काही काही लोकांचं असं असतं बघा की उद्योगधंदा टाकल्या टाकल्या त्यांना जास्त वाट बघावी लागत नाही, त्यांना लगेच सक्सेस मिळतं. आणि काही काही लोकांचं असं असतं की थोडं थोडं हळूहळू त्यांना सक्सेस मिळत असतं. आणि मला तरी वाटतं की एखादी गोष्ट खूप कष्टाने मिळाली की ती सातत्य असतं त्याचं, आणि एकदा जर खूप काही आपल्याला सक्सेस मिळालं आणि नंतर ते थांबलं तर ते आपल्याला नको आहे. सक्सेस मिळावं तर ते वाढत जावं. थोडक्यात काय, जी ग्राहकांची आवक आहे ना ती वाढत जावी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. बघा, ज्यांचं बुटीक आहे, दुकान आहे, मेडिकल आहे त्यांनी ही सेवा तिथे करावी. तुमचं भाड्याचं जरी असेल तरी सुद्धा तुम्ही तिथे सेवा करावी, कारण भाड्याचं जरी असलं पण आवक आपली वाढणार आहे, कस्टमर आपले वाढणार आहे. आता एखाद्या व्यक्तीचा जर गाडा असेल, दुकान असेल, आपण समजा एखादा स्टॉल असेल, मग तो चहाचा असो, वडापावचा असो, कुठली पण असो, आपण प्रामाणिकपणे कष्ट करत असो, त्याला कुठलीच प्रकारची लाज नसावी. तर आता सगळ्यात महत्त्वाचं की जर ज्यांचा गाडा असेल, आता गाड्यावर तर राहून तुम्ही सेवा करू शकत नाही, त्यांनी ही सेवा त्यांच्या घरात करायची. आणि ज्यांचं घरातूनच बिझनेस आहे, लाईक एखाद्याचे मेस आहे किंवा एखाद्या व्यक्तीचा काहीतरी घरात उद्योग आहे, मग घरात आपण ड्रेस मटेरियल किंवा साड्या या गोष्टी विकतो, मग अशांनी घरात सेवा करावी. थोडक्यात काय, ज्यांचं जिथं आहे उद्योगधंदा तिथे सेवा करावी. पण आता गाड्यावर तर उभं राहून तुम्ही ती सेवा करू शकत नाही, मग अशा वेळेस तुम्ही सेवा ही घरात करू शकता. सेवा तुम्हाला काय करायची आहे आणि ही सेवा 40 दिवसाची आहे. बघा, जे कवड्यांची सेवा करते ना, 40 दिवसाची कवड्या हातात घेऊन 40 दिवस ते सेवा करावी, त्यांनी ती तशीच ठेवावी, त्यांनी ते कंटिन्यू करावं. पण ज्यांनाही करणं शक्य होत नाही किंवा ज्यांना कवड्या घेऊन सेवा करायची नाही त्यांना मी जी काही सेवा सांगते आहे त्याचा अनुभव येणारच. ह्या सेवेला तुम्हाला 1 रुपयासुद्धा खर्च नाही आहे, फक्त तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक पाहिजे आहे. आता हे नित्यसेवेचं पुस्तक 64 रुपयाला मिळतं, सगळ्यांकडे असेल. ह्या सेवेला मी तुम्हाला सांगते आहे, व्यवसायात वृद्धी व्हावी किंवा म्हणतो ना की आपले जी आवक आहे ती वाढवावी, किंवा स्वतःचं काहीतरी व्हावं, व्यवसाय खूप चांगला चालावा, त्याच्यासाठी 1 रुपया पण खर्च करायची गरज नाही. फक्त तुम्हाला सेवा करायची आहे. मी तुम्हाला याची गॅरंटी देते. ज्यांनी ज्यांनी आता कोणी कोणी पर्सनली कधी मेल करतो, कॉन्टॅक्ट होतो, ज्यांना ज्यांना ही सेवा सांगितली आहे, जे जे ही सेवा करताय त्यांना 1,01,001% अनुभव आलेला आहे. अनुभव येणारच, एवढी प्रभावी सेवा आहे. या सेवा खरेदी करणार, ही सेवा घेण्यासाठी कुठले 1 रुपया चार्जेस पेड करायचे नाही, कुठली वस्तू आणायची नाही, कुठल्या महागड्या वस्तू आणून त्याच्यावर तुम्हाला सेवा करायची नाही आहे. एक लक्षात ठेवा, आपल्याकडे लक्ष्मी यावी म्हणून महागाची वस्तू घेऊन कधी लक्ष्मी येत नाही. आपलं जेवढं बजेट आहे तेवढ्यात तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. महिलांचं फार असतं की याने हे घेतलं मग लगेच मला पण ते घ्यायचं नाही. मुळात तर लोकांची बरोबरी, लोकांचं हे नील झालं, लोकांचं ते मिळालं म्हणजे मला मिळेल नाही. प्रत्येकाची डेस्टिनी वेगळी वेगळी असते, प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. आपल्याला आपल्या ब्रह्मांडावर, आपल्याला ह्या सृष्टीवर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे आणि तेवढंच आपण करावं. तुम्ही प्रामाणिकपणे जो जो कष्ट करत असतो, जो प्रामाणिकपणे, बघा माझ्याकडे ना आता सध्या फक्त 500 रुपये आहे आणि मला सेवा करायची आहे, मग त्याच्यासाठी 4-5 हजाराच्या वस्तू घेऊन मी देवघरात ठेवून सेवा करणं शक्य नाही. कारण मला माहिती आहे की मग एखादी वस्तू, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स होतात की ताई आम्ही हे विकलं सोन्याचं, ते गहाण ठेवलं आणि मग ती वस्तू घेतली आणि मग ती सेवा केली. अशाने कधी लक्ष्मी मिळणार नाही. एखादी वस्तू गहाण ठेवणं, एखादी वस्तू विकणं आणि महागाची वस्तू घेऊन त्याच्यावर लक्ष्मीची सेवा करणं, याला कधी लक्ष्मी प्राप्ती होत नाही. म्हणून फक्त 64 रुपयाचं पुस्तक, आता ज्यांच्याकडे ते पण नाहीये, गुगल आहे, गुगलवर सर्च करावं आणि त्याने तुम्ही सेवा करू शकता. सेवा तुम्ही दिवसभरात कधी करू शकता. सांगण्याचं तात्पर्य इतकं आहे की जगात सेवा करा, सेवेनेच तुमचे प्रश्न सुटणार आहे, बाकी कुठली महागडी वस्तू घेऊन प्रश्न सुटणार नाही. आता ही सेवा तुम्हाला कशी करायची आहे, ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल, मग तुम्ही दुकानात ठेवलं तरी चालेल, त्या श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ अशी ठेवायची आणि मग ती तुम्हाला सेवा करायची आहे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल त्यांनीच त्याच्यावर सेवा करावी. ज्यांच्याकडे नाही आहे, आपण जिथे आपला उद्योगधंदा आहे तिकडे आपण देवाचं फोटो मूर्ती, माता लक्ष्मीची फोटो मूर्ती ठेवलेली असतो, त्यांच्यासमोर बसून ही सेवा करावा. श्रीयंत्र असलंच पाहिजे असं पण नाही आहे, नसलं तर हरकत नाही. तुम्हाला जर असलं तर त्याच्यासमोर हळद कुंकू अक्षता अर्पण करावी, शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावावा, कमळगट्ट्याची माळ त्याच्यावर ठेवावी आणि मग सेवा करावी. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाहीये त्यांनी भगवंतासमोर, माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या फोटोसमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. एवढी का बडबड करते आहे, कारण आपल्याकडे नाहीये ना काही, तर जे आहे तेवढ्याच सेवा करा आणि ही सेवा करून आवक वाढणार आहे. महागडी वस्तू घेऊन लक्ष्मी कधी होत नाही, कारण माझ्या गळ्यातलं किंवा माझ्या कानातला, माझ्या नाकातलं एखादी वस्तू मी गहाण ठेवती आहे, माझी लक्ष्मी मी गहाण ठेवून ती लक्ष्मी येण्यासाठी मी सेवा करते आहे, तर अशाने कधी लक्ष्मी येणार नाही. कळालं? तर आता आपण सेवा बघूया. सेवा काय करायची, 12 ते 12:30 मध्ये पण तुम्ही सेवा करू शकता. जिथे दुकान आहे तिथे सेवा करा, नाही तर घरात सेवा करा. सेवा काय करायची आहे, एका बैठकीत सेवा करायची. लहान बाळ जरी असलं तरी ऍडजस्टमेंट करावा. पहिल्या दिवशी संकल्प करावा, आपलं नाव गोत्र, सांगावं, मी 40 दिवसाची ही सेवा करणार आहे अशी प्रार्थना करावी. अखंड हा शब्द वापरू नये. अखंड शब्द जेव्हा वापरतो तेव्हा आपल्या अखंड ती सेवा करावी लागते. आता लग्न कार्य असल्यामुळे ना आपल्याला गावाला जाणं, माहेरी जाणं या गोष्टी घडणारच. पण बघा, तुम्ही जर माहेरी जाणार असेल तर तिकडनं जाऊन आल्यावर सेवा करा, किंवा लग्न 1-2 दिवसाचं असं तर मॅनेज करतो, पण 8-8, 10-10 दिवस गावाला जायचं इतकं खंडन चालत नाही. म्हणून तुम्ही गावाला जाऊन या, सगळे कार्यक्रम करून घ्या, नंतर तुम्ही सेवा केली तरी हरकत नाही. असं नाही कुठल्याही शुभमुहूर्ती किंवा कुठल्याही दिवशी तुम्ही सेवा करू शकता, सेवेला सुरुवात तुम्ही करू शकता. तर तुम्हाला संकल्प केल्यावर पहिल्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. मासिक धर्म आल्यावर 4 दिवस बाजूला ठेवा, ही सेवा कोणीही करू शकतं. मासिक धर्म असल्यावर 4-5 दिवस बाजूला म्हणजे ती आपल्याला सेवा करायची आणि नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. आता सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. 11 वेळा किंवा 16 वेळा श्री सुक्तम तुम्हाला पठण करायचं आहे. 16 वेळा सांगितलं आहे तर 16 वेळाच करा किंवा 11 वेळा. 1 वेळा करू का, 5 वेळा करू का, अशा कमेंट्स करायच्या नाही. आपण आवक वाढण्यासाठी माता लक्ष्मीची सेवा करत आहे, तिचा मानपान तिला मिळाला पाहिजे. देवाकडे मागताना म्हणतो का की आज मला एकच कस्टमर दे, 2 नको देऊ, किंवा 11च दे, 16 नको देऊ, असं म्हणतो का नाही ना. मग सेवा करताना जेव्हा एवढी सेवा करतो ना तेव्हा एवढं फळ मिळतं. आपलं असतं की एवढी सेवा करायची आणि एवढं फळ, अशा वेळेस असं होणार नाही. म्हणून सेवा वाढवा, जेवढी सेवा वाढवाल तेवढं तुमचं काम लवकर होईल. तर सगळ्यात आधी 11 वेळा किंवा 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. 11 वेळा म्हटलं किंवा 16 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. आता ज्या कोणी 16 वेळा म्हणणार आहे त्यांनी काय करायचं, तर सुरुवातीच्या 14 वेळा, सॉरी 15व्या वेळा तुम्हाला डायरेक्ट श्री सुक्तम पठण करायचं आहे. 16व्या वेळा श्री सुक्तम पठण करून फलश्रुती घ्यायची आहे. थोडक्यात काय, 16 वेळा श्री सुक्तम म्हणायचं आणि 16व्या वेळा शेवटच्या वेळेस तुम्हाला फलश्रुती घ्यायची आहे. हे झालं श्री सुक्तम. त्याच्याच बरोबर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पण पठण करा. तर आता व्यंकटेश स्तोत्रम पण तुम्ही 11 वेळा किंवा 16 वेळा पठण करू शकता. बघा, जर मी 11 वेळा श्री सुक्तमचं पठण करणार आहे तर मी 11 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करेल. पण जर मी 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करणार असेल तर मी 16 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करेल. आता हे तुमच्यावर आहे. 16 वेळा म्हटलं तरी चालेल, 11 वेळा म्हटलं तरी चालेल. मग एकदा, 5दा, 7दा असं नाही, 16 किंवा 11 या दोघांपैकी. आता व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला 1 ते 7 ओव्यांपर्यंत आहे आणि 8व्या ओवीला फलश्रुती आहे. म्हणजे बघा, सर्वदैवैक शरणम सर्वदैवैक देवतम समस्त देव कवचम सर्वदेव शिखामणी. हे झाल्यावर इतिदम कीर्तिदम यस्य विष्णुरमित तेजसः त्रिकालयं पठेम नित्यम पापम तस्य न विद्यते. 8व्या ओवीनंतर फलश्रुती आहे. आता जे व्यंकटेश स्तोत्रम पठण करणार आहे त्यांचं सांगते, त्यांनी काय करायचं आहे. सुरुवातीला जे 11 वेळा पठण करणार असेल त्यांनी 11 वेळा पठण करणार असेल तर त्यांनी ना 10 वेळा फक्त 1 ते 7 ओव्यांपर्यंतच पठण करायचं आहे आणि 11व्या वेळा त्यांनी सगळं पठण करायचं आहे शेवटपर्यंत. ठीक आहे. आता जे 16 वेळा पठण करणार आहे त्यांनी काय करायचं, त्यांनी 15 वेळा म्हणजे जेव्हा तुम्ही 15 वेळा वाचणार तेव्हा 1 ते 15 वेळा तुम्हाला 1 ते 7 ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही 16व्या वेळा पठण करणार आहे तेव्हा तुम्हाला फलश्रुती सहित म्हणजे तुम्हाला सगळं पठण करायचं आहे.
समजलं असेल, नसेल समजलं तर व्हिडिओ थोडासा मागे घ्या आणि परत ऐका. हे झालं व्यंकटेश स्तोत्रम आणि श्री सुक्तमची सेवा. एक माळ बघा, एक माळ तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र. बघा, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, जर तुमच्याकडे कमळगट्ट्यांच्या मण्यांची माळ असेल, 108 ओव्यांची माळ असेल तर 108 मण्यांची माळ असेल तर तुम्ही त्याच्यावरच पठण करा. पण ज्यांच्याकडे काय असतं ना, आता बघा, कोणाकडे 50 माळींची आहे, कोणाकडे 40 माळींची माळ आहे किंवा कोणाकडे 27 मण्यांची माळ आहे किंवा कोणाकडे 108 मण्यांची माळ आहे. 108 असेल तर तुम्ही त्याच्यावरच पठण करा, नसेल तर काय करायचं मग अशा वेळेस तुळशीच्या माळीवर तुम्ही पठण करू शकता किंवा बोटांवर पण तुम्ही पठण करू शकता, तुमची इच्छा. पण ते एक माळ एक माळ करायचे. कुबेर मंत्र. तर हे तीन झाले तुम्हाला एक आणि एक माळ आपल्या कुळदेवीची करायची असते, नववार मंत्र एक माळ, आणि गुरूंची सेवा कधीही विसरायची नाही, म्हणजेच एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची. एवढी सेवा तुम्हाला करायची. आता एवढी सेवा म्हणायला गेलं तर तुम्हाला 25-30 मिनिटं लागेल. पण बघा, आता मी जसं तुम्हाला सांगितलं, ज्याला गरज असते ना तो हर प्रकारे सेवा करत असतो. तो कधी म्हणत नाहीत मी एवढंच करू का आणि तेवढंच करू का, नाही. तुम्हाला गरज आहे, मला गरज आहे, तर मी सेवा करणार. सेवेच्या बाबतीत कधी कंजूसपणा करायचा नाही. तुम्ही जर थोडंसं केलं तर तुम्हाला त्याच्याहून थोडंसं मिळणार आहे. म्हणून प्रॉपर जो कोणी व्यक्ती सेवा करत असतो त्याला या सेवेचा 1,01,000% अनुभव येतो, आवक येते. तुम्ही जो प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, तुमचे प्रयत्न प्रामाणिक आहे, तर त्याच्यासोबत भगवंताची साथ असणं तुम्हाला तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि जो प्रामाणिकपणे ही सेवा करत असतो, ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, मग ही सेवा ऐकली तर चालेल का? ऐकणं म्हणजे काय, एकदम शॉर्टकट ऐकणं. तुम्ही असं तुम्ही तुमच्या काय म्हणतो ना गाळ्यावर, म्हणजे तुमची जिथे दुकान आहे, तुमचा व्यवसाय आहे, तिथे तुम्ही हे लावून द्या ना. पण तुम्ही जेव्हा पठण करता तेव्हा तुमच्यातले पण दोष हळूहळू कमी होतात. तुम्ही हे बघा, तुम्ही देवाला, माता लक्ष्मीला काय काय अर्पण करता? तुम्ही कवड्या अर्पण करता, तुम्ही चांदीच्या वस्तू अर्पण करता, किंवा तुम्ही म्हणतो ना आपण की कमळगट्ट्याची मणी अर्पण करत असता, किंवा ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्या तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करता. आहो, पण जे देवीने स्वतः बनवलं आहे ते तिला अर्पण करण्यात काय अर्थ आहे? म्हणजेच काय, गोमती चक्र हे साक्षात देवीने, हे जे काही सृष्टीचा निर्माण हे भगवंतानीच केलं आहे. मग गोमती चक्र असो किंवा कमळगट्ट्याची मणी असो, कवडी असो, लवंग असो, विलायची असो किंवा कमळाचे फुल असो, तर याची उत्पत्ती साक्षात देवांनी केली आहे. तर त्यांचंच त्यांना काय द्यायचं, आपण त्यांना आपला वेळ देऊ शकतो आणि तेवढी त्यांची सेवा करू शकतो. आणि भगवंताला हे तुमच्याकडनं हेच हवं आहे.
जे त्यांनीच बनवलं आहे त्यांनाच देण्यात काही अर्थ नाही आहे. जे आपल्याकडे आहे, आपल्याकडे वेळ आहे, आपण तो भगवंतासाठी द्यायचा, त्याची सेवा करणं महत्त्वाचं असतो. ह्या जेव्हा तुम्ही सेवा करताना याचा अनुभव तुम्हाला येणारच. आणि ही सेवा करण्यासाठी तुम्हाला 1 रुपया खर्च नाही आहे, ती फक्त वेळ आणि तो काढावा आणि ती सेवा करावी. सेवा कोणीही करू शकतो. मासिक धर्म आल्यावर ते 4 दिवस थांबावे, नंतर सेवा कंटिन्यू करावी. परान्न वर्ज्य, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. बाकी कांदा लसूण करू शकता. मांसाहार वर्ज्य, बाकी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी हरकत नाही, पण मांसाहार बंद आणि परान्न बंद, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. ताई आम्ही लग्नाला चाललो आहे, मग तिकडचं खावंच लागेल. मी काय सांगितलं आहे, तुम्ही जेव्हा सेवा करत असता तेव्हा तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं असतं. संकल्पयुक्त सेवेला परान्न वर्ज्य करत असता आणि या सगळ्या सेवा करत असताना नित्यसेवा करणंही महत्त्वाचं आहे. 3 अध्याय 11 माळी करणं महत्त्वाचं आहे, कारण गुरूंच्या साक्षीने महाराजांशिवाय काहीच होऊ शकत नाही, म्हणून त्यांची सुद्धा सेवा करणं महत्त्वाचं असतं. आणि जरी तुम्ही लग्नाला गेले तरी तुम्हाला ते खायचं नाही आहे, म्हणून सांगते लग्न कार्य सगळं होऊन जाऊ द्या. अगदी लांबचं लग्न असेल तर तुम्ही नाही खाल्लं तरी काही बिघडत नाही. जवळचं असेल बहिणी, सख्या भावाचं, बहिणीचं, तर मग तुम्ही ही सेवा थोडीशी नंतर करा या पद्धतीने. तर I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाले असतील. काही अडचणी असेल तर प्रश्न विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तर आजची सेवा इथंच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.